आणि बीड जिल्ह्यातल्या सिंदफणा नदीला प्रचंड पूर आलाय, त्यामुळे नांदूर हवेलीसह खामगाव देंडे या वस्तीला देखील पाण्याचा वेढा पडलेला आहे. गावामध्ये पाणी शिरलंय, परिस्थिती आणखीनच बिकट होत चाललेली पाहायला मिळतेय. गावामध्ये अनेक घरांमधनं पाणी शिरायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे गावकऱ्यांचं स्थलांतर सुद्धा करायला सुरुवात केलेली आहे. गावाला चारी बाजूनं पुराच्या पाण्याचा वेढा पडलेला आहे, त्यामुळे ट्रॅक्टरच्या माध्यमातून या गावकऱ्यांना गावाबाहेर काढलं जात आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Mosin Shaikh यांनी.
बीडच्या सिंदफण नदीला पूर आलेला आहे आणि त्यामुळे गावागावात पाणी शिरलंय आणि आता अशा वेळी या गावकऱ्यांचं स्थलांतर सुरू झालेलं आहे, कारण गावात परिस्थिती अशी झालेली आहे की गावात पाणी सगळं शिरलेलं आहे, घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि नांदूर हवेली येथील हे गावातील लोकांना आता वेगळ्या ठिकाणी स्थलांतरित केले जात आहे, ट्रॅक्टरच्या माध्यमातून स्थलांतरित केले जात आहे, कारण गावातून हा सगळा गाव पुराच्या पाण्याने वेढला गेलेला आहे आणि गावातून बाहेर पडण्यासाठी तब्बल कमरेपेक्षा जास्त पाणी आणि अशा वेळी लहान मुलं असतील, वृद्ध असतील यांना ट्रॅक्टरच्या माध्यमातून बाहेर नेलं जात आहे. आपल्यासोबत गावकरी आहे, मला एक सांगा, काय आता तुम्ही स्थलांतर कुठे करतात, काय हालचाली सुरू केल्या आहे, कारण गावात पाणी शिरलंय मोठ्या प्रमाणात.
खरं तर काल ज्याप्रमाणे पाण्याचा फ्लो होता त्याच्यापेक्षा आजचं चित्र विदारक आहे. आज आमच्या गावामध्ये पाणी शिरलेलं आहे, येण्या जाण्याचे वाहतुकीचा जो रस्ता आहे तो पूर्णपणे बंद झालेला आहे. तर आम्ही एक गावातली जे वयोवृद्ध लोक आहेत, मुलं आहेत, महिला आहेत, त्यांना दुसऱ्या गावामध्ये शिफ्ट करण्याचा प्रयत्न करीत आहोत, जेणेकरून आमचे शेतीचे तर नुकसान झालेले आहे, पण माणसाचे जनावरांचे नुकसान होऊ नये ह्या हेतूने आम्ही आमच्या गावातील काही लोक आहेत ते शिफ्ट करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
बरं, आता तुम्ही ट्रॅक्टर मधून नेतायत, पण परिस्थिती आपण जेव्हा सकाळी आलो तर ट्रॅक्टर येत होता, आता तर ट्रॅक्टरची अडचण होते. जर थोड्या वेळाने जर परिस्थिती वाढली तर ट्रॅक्टर मधून पण लोकांना बाहेर स्थलांतर करणं अवघड आहे.
तर खरं तर तुम्ही आमच्या सोबत आलते सकाळी, तर सकाळी आपण आलो होतो गावामध्ये, पण आता जाताना चित्र वेगळं आहे. त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलाय की लवकर गावातले लोक शिफ्ट करू. आता जलसंपदा मंत्री गिरीश महाजन साहेब इथं येऊन गेलेले आहेत, त्यांनी कलेक्टर साहेबांना सूचना दिलेल्या आहे. NDRF चे लोक इथं येत आहेत, आर्मीचे लोक येत आहेत. ते म्हणले वेळ पडली तर आपण चॉपरनी तुम्हाला शिफ्ट करू. काल अजितदादा पालकमंत्री बीडचे, त्यांना अमर विजयसिंह पंडित साहेब यांनी फोनवर ही कल्पना दिलेली होती. काल ते रात्री 1 वाजेपर्यंत गेवराईचे आमदार इथं थांबून त्यांनी जे आमचे लोक गुंतलेले होते ते त्यांना काढलं.
बरं, किती आता गावात किती काही शेतामध्ये लोक गुंतलेली आहेत का ज्यांना काढणं गरजेचं आहे?
नाही, आज काही लोक गुंतलेले नाहीत. काल जे 23 लोक गुंतले होते रात्री त्यांना आम्ही काढलेलं आहे. आता हिंगणे हवेलीमध्ये 8 लोक गुंतलेले आहेत, त्यांना NDRF चे लोक येत आहेत त्यांना काढण्यासाठी.
नक्कीच ही सगळी परिस्थिती आहे आणि गावात आता पाणी शिरायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे आता NDRFचं पथक देखील येणार आहे. मात्र त्यापूर्वी हे पूरची परिस्थिती विदारक होत चालली आहे आणि अशा वेळी आता लोकांना शिफ्टिंग म्हणजे स्थलांतर करायला सुरुवात झालेली आहे. Mosin Shaikh, NDTV, Beed.